प्रमाणे हा राज्यव्यापी आंदोलन आहे. कुठेतरी तुम्ही म्हणालात की स्वतः मोदींना कुठेतरी संसार नाही म्हणून त्यांना कुंकुवाची किंमत माहीत नाही आहे.
आज शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं पूर्ण महाराष्ट्रभर हा जो आज आंदोलन केलेला आहे, हे आंदोलनाचं आंदोलन माझा सिंदूर आणि माझा देश या अंतर्गत शिवसेना महिला आघाडीच्या वतीनं केलेलं आहे. आज खरं तर मगाशी मी भाषणात सांगितलं की मोदींना संसार नाही किंवा ते संसार करत नाही, त्यामुळे या चुटकीभर सिंदूरची किंमत त्यांना कळणार नाही आहे. जुलैमध्ये ज्या अतिरेक्यांनी आपल्या 26 बांधवांची निगरून हत्या केली, त्यांच्या बायकांच्या समोर, त्यांच्या मुलांच्या समोर त्यांना गोळ्या घालून मारण्यात आलं, हे अख्खं जग ह्या गोष्टीमुळे हळवळलं आहे. त्यामुळं मोदींनी युद्ध जाहीर केलं. अवघ्या
त्यात महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे, महाराष्ट्राला संस्कृती आहे. प्रत्येक आघाड्यावर, प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्र आज पुढे असतो. पण या लोकांनी आज महाराष्ट्र, पण जर आंदोलन झालं तर पहिली ठिणगी महाराष्ट्रात पडेल, याची दखल बीजेपी वाल्यांनी घ्यावी. आणि आज हा सिंदूर आम्ही पाठवतोय त्याची आज या सिंदूर भेटीतून सांगत आहोत. आज अख्खा महाराष्ट्र
आपल्या हिंदू माता भगिनींचं कुंकू पुसल्यानंतर, सिंदूर असं ऑपरेशन नाव दिल्यानंतर त्याच पाकिस्तान सोबत
एक फक्त
एक मिनिट, एक मिनिट मॅडम, ते आम्हाला पण व्हिज्युअल्स
2 मिनिट दादा.
अरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा
एक वाईट ले लो ना पीछे.